आज ना घरी मावशी आणि काका आले, ते काही नॉनव्हेज खात नाही. मग ऐन वेळेस दुपारच्या जेवणात काय बनवायचं सुचतच नाही. मग फ्रीजमध्ये मटकी होती. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण मोड आलेली मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. खायलाही एवढी चटकदार आणि झणझणीत अशी, सोबतच अजिबात पाण्याचा वापर न करता तोंडलीची सुकी भाजी आणि फुलका. सुरुवात करूया. तर वेळही कमी आहे आणि रस्सा भाजीही वाटून घाटून होते. मग पटकन अशी बनवायला घेतली आधी मटकी. तर सर्वात आधी आपण मटकी बघूयात. तर एक पाव किलो एवढी ही मटकी आहे मोड आलेली, घरीच मोड आणून घेतलेत. तर मटकी आता आपण धुवून घेऊयात. मटकी घेताना अशी थोडी बारीक मटकी घ्यायची, ती गावरान मटकी असते, खायलाही फार स्वाद लागते. आता यात पाणी घालून आपण मटकी थोडीशी धुवून घेऊयात आणि हे सर्व पाणी यातील निथळून घेऊयात. हवं तर तुम्ही यामध्ये थोडेसे चणे किंवा चवळी, वाटाणाही घालू शकता. मी फक्त मटकीच भिजवली होती. आता एका चाळणमध्ये मटकी ठेवून सर्व पाणी निथळून घेऊयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली. पोहे खाण्याची 3 ते 4 चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा एवढे जिरे घातले. चांगले जिरे मोहरी फुटल्यानंतर पाव चमचा एवढे हिंग घातले. आता यात घालूया एक 2 ते 3 लसण पाकळ्या ठेचलेल्या आणि सोबतच कढीपत्त्याची पानं. थोडंसं आपण हे परतवून घेऊयात. त्याआधी थोडीशी हळद घालून घेतली. मध्यम ते मंद आचेवर हे परतवून घेतलं आणि आता यात घालूया पाणी निथळून घेतलेली मोड आलेली मटकी. सर्व मटकी घातल्यावर गॅस मोठ्या आचेवर करून मस्त अशी या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. चांगली मिक्स झाली की मग यात घालूया आपण गरम पाणी. बाजूच्या बर्नरवर मी पाणीही गरम करायला ठेवलं होतं. जेवढा सूप हवा आहे तेवढं यात गरम पाणी घालायचं. लहान मुलं असतील तर थोडंसं जास्त पाणी घालूनही सूप तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. फार टेस्टी असा हा सूप लागतो. आता पाणी घालून याला एक उकळी येऊ द्यायची. पहिली उकळी चांगली आली की आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडीशी मी यात कोथिंबीरही घातली आणि आता मात्र गॅस मंद आचेवर करूयात. मीठ घालून थोडं मिक्स करून घेतलं. गॅस मंद आचेवर करून यावर आता झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर मटकी शिजू देऊयात. जास्त न शिजवता अगदी 5-6 मिनटंच आपल्याला मटकी शिजवायची आहे. थोडीशी कडक अशी राहू द्यायची, म्हणजे फोडणीतही शिजते मग. त्यानंतर आता गॅसवर 2 मोठे कांदे असे मी चिरून घेतले आणि भाजून घेतले. कांदा भाजल्यावरही थोडासा आतमध्ये कडक असाच आहे, म्हणून आता गॅसवर तवा ठेवून घेतला. कांदा असा फोडून घेऊयात, म्हणजे आतमध्ये थोडासा असा कच्चाच राहतो, वरून जरी काळा दिसतो तरी आतमध्ये कच्चाच आहे. मी थोडासा असाच भाजला आणि तव्यावर काही मसाले भाजणार आहे म्हणून कांदाही थोडासा राहू दिला. आता आतमध्ये कडक आहे म्हणून यात थोडंसं तेल घालूयात यावर.
आणि कांदा पुन्हा तेलात थोडासा खरपूस असा परतवून घेऊयात, म्हणजे आतपर्यंत कांदा मस्त असा शिजेल. आता कांदा थोडासा तेलात परतवून घेतल्यानंतर आता थोडासा असा बाजूला करायचा तव्यातच आणि 2 हिरवी मिरची घेतली, यावरही थोडंसं तेल घालूयात आणि डाग पडेपर्यंत मिरचीही भाजून घेऊयात. मिरचीसोबतच आपण घालूयात आले आणि लसूण. अर्धा इंच आल्याचे मी असे 2 भागात तुकडे करून घेतले आणि सोबतच लसूण पाकळ्यासुद्धा घातल्या, एक 7 लसूण पाकळ्या घेतल्या आणि मस्त असं हेही थोडंसं डाग पडायला लागलं की हेही आपण कांद्यासोबत बाजूला करूयात. तव्यावरच असे मी बाजूला करून घेत आहे. तुम्ही हवं तर एका प्लेटमध्येही हा मसाला काढून घेऊ शकता. आता त्या थोड्याशा शिल्लक राहिलेल्या तेलात धनेही घातले आणि धनेही थोडेसे भाजून असे बाजूला सरकवले. त्यानंतर आता यात घालूया किसून घेतलेले सुके खोबरे एक अर्धी वाटी एवढे आणि ते सुद्धा या शिल्लक राहिलेल्या तेलात मस्त असे भाजून घेऊयात. सर्व मसाला असा कडेला करायचा आणि जो भाजायचा आहे तो मध्यभागी ठेवायचा, म्हणजे आच बरोबर लागते आणि मसाले चांगले भाजले जातात. आता सर्व मिक्स करून घेऊयात. एक एक मसाला भाजून घेत असाल तर प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. मी सर्व या तव्यावरच असं भाजून घेते. मध्यम ते मंद आचेवर सर्व मसाले मस्त भाजून घेतले. छान असा सुगंध येतोय. आता यासोबतच कोथिंबीरची देठं आणि कोथिंबीरही घातली. देठासहित सर्व कोथिंबीर यात मिक्स करूयात आणि गॅस बंद करून थोडंसं हे अजून गरम तव्यावरच राहू देऊयात. आता 2-3 मिनटं अशीच हे गरम तव्यावर मसाला राहू दिला आणि आता हा सर्व मसाला आपण काढून घेऊयात. मस्त असा खमंग हा मसाला भाजला गेला आहे, काढून घेतला आणि आता याच तव्यावर आपण भाजूयात. आता इकडे मटकी ही शिजली होती, तर एक चमचा एवढी मटकी मी इथे काढून घेते बाजूला. तर मटकी पाहू शकता मस्त अशी शिजली आहे. आता एक चमचाभर मटकी घ्यायची आणि गरम तव्यावरच ही मटकी आपण थोडीशी तेलात परतवून घेऊयात. पोहे खाण्याचा अर्धा ते 1 चमचा एवढे तेल घातले आणि तेलात ही मटकी आपण थोडीशी परतवून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांसाठी अशी ही मटकी परतवून घेतली आणि आता काढून घेऊयात. आपण जो मसाला भाजून घेतला होता त्यावरच ही मटकी काढली. तर हे मस्त थंड होऊ देऊयात आता.
अशी मटकीची भाजी कधी केली नसेल तुम्ही तर एकदा करून पहा. मटकीचा सर्व अर्क मसाल्यात उतरतो आणि फार छान अशी ही मटकीची रस्सा भाजी होते. सोबतच मी इथे तोंडली बटाट्याची भाजी करणार आहे म्हणून हेही साहित्य बाजूलाच काढून ठेवले. तर एक बटाटा घेतला, त्याची साल काढून पाण्यात ठेवला होता आणि तोंडली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली वरूनच. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि याचं सर्व पाणी निथळून घेऊयात. तोंडलीचं पाणी निथळून मग आपण कॉटनच्या कपड्याने पुसूनही घेऊ शकतो, म्हणजे मस्त अशी तोंडली कोरडी होते. मटकी शिजायला घातली तेव्हाच मी भातही शिजायला घातला होता, भातही आपला होत आला आहे. त्यानंतर आता तोंडली चिरून घेऊयात. तोंडलीचा पुढचा आणि पाठीमागचा भाग असा काढून बाजूला टाकला आणि हवी तेवढी पातळ जाडसर तोंडली आपण चिरून घेऊयात. तर या पद्धतीने मी सर्व तोंडली अशी चिरून घेते. एक 5 ते 6 लोकांसाठीचा स्वयंपाक आहे म्हणून जास्तीची मी तोंडलीची सुकी भाजी करते. रसरशीत अशी ही मटकीची वाटण घाटण करून चटकदार अशी झणझणीत मटकीची भाजी होते. आणि तोंडलीची भाजी तरी आपण अजिबात पाण्याचा वापर नाही करणार तरीही तोंडली मस्त शिजते आणि तेवढीच चटकदार लागते. एकदा या पद्धतीनेही तुम्ही तोंडलीची भाजी करून पहा, मुलांच्या टिफिनसाठीही मस्त होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी अशी लागते. तर एक बटाटाही धुवून पुसून साल काढून मी बारीक अशा फोडींमध्ये चिरून घेतला. बटाटा आणि तोंडली वेगळीच अशी चिरून घेतली आणि आता यात आपण 2 ते 3 लसण पाकळ्या घेऊयात आणि त्याही बारीक असे काप करून घेऊयात. शक्य होईल तेवढे बारीक असे काप करायचे. दोघंही लसणाच्या पाकळीचे असे बारीक काप करून घेतले. त्यानंतर आता कोथिंबीरही चिरून घेऊयात. अगदी कमीत कमी मसाल्यात ही तोंडलीची भाजी होते. अगदी साधी अशीच मी ही भाजी बनवणार आहे, तरीसुद्धा फार छान लागते. मुलांच्या टिफिनसाठी फार टेस्टी अशी ही तोंडलीची भाजी होती. मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी छान लागते. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे चांगले तळतळू द्यायचे. त्यानंतर घालूयात पाव चमचा एवढे हिंग. चरचरीत फोडणी झाली की लसणाचे कापही घालूयात. लालसर असा लसूण होऊ द्यायचा. लसूणही मस्त आता लालसर झाला की यात घालूया आता तोंडली आणि तोंडली मस्त अशी परतवून घेऊयात. तोंडली मस्त अर्धा ते 1 मिनटं परतली की आता गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून यावर आपण झाकण ठेवूयात आणि 1 ते 2 मिनटासाठी झाकण ठेवून तोंडलीची भाजी, तोंडली थोडीशी अशी मऊ होते मग. तर हे पहा, आता 1 ते 1.5 मिनटानंतर मी झाकण काढून घेतलं. आता यात घालूया आपण चिरून घेतलेला बटाटा आणि बटाटासुद्धा आता मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं परतवून घेऊयात. चवीनुसार मी आत्ताच मीठ घातले आणि सर्व आपण हे मिक्स करून घेऊयात.
मस्त असं हे परतवून घेतलं. बटाटाही मस्त यात लालसर असा परतला गेला आहे की आता यात घालूया यात पुढचे मसाले. तर इथे आपण अगदी साधीच ही तोंडलीची भाजी करणार आहोत म्हणून काही जास्त मसाले नाही घातले. एक अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि अर्धा ते 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला घालायचा. खूप छान अशी याची टेस्ट येते. आणि पाव चमचा एवढी हळद घालून सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. फोडणीतच थोडीशी कोथिंबीरही घातली चिरलेली. गॅस मंद आचेवर करून मस्त अशी परतवून परतवून घ्यायची. चांगलं हे मस्त मसाल्यांसोबत परतलं की आता पुन्हा गॅस मंद आचेवर करायचा आणि झाकण ठेवायचं. झाकणावरच घालूयात आता पाणी. अजिबात तोंडली खाली लागत नाही, मस्त अशी शिजते. तर 1 ते 1.5 ग्लास एवढं मी ताटावर पाणी ठेवलं आणि इकडे आपला मसालाही थंड झाला होता. आता मिक्सरच्या भांड्यात सर्व मसाला घालून वाटण तयार करूयात. तर वाटणही आपलं तयार आहे. तोंडलीची भाजी पाहूयात. तर हे पहा, एक 3 ते 4 मिनिटातच आपली तोंडलीची भाजी मस्त अशी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वाटत असेल की तोंडली शिजली किंवा नाही, तर हे पहा तुम्हाला तोंडलीही दाखवते. तर तोंडली आणि बटाटा मस्त असा यात शिजला आहे. हे पहा, हे फार गरम आहे म्हणून थोडंसं हाताला चटका लागतोय, पण तरी पण हे पहा. आणि बटाटाही दाखवते. तर मस्त असा हा तोंडली बटाटा शिजला आहे. आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही तरीही मस्त अशी ही भाजी झाली आहे. मी कधी केली नसेल या पद्धतीने तर एकदा करून पहा. अगदी साधीच अशी भाजी आहे, प्लेन तरीसुद्धा खायला छान लागते. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता आपण इथे मटकीची रस्सा भाजी बनवूयात. यात घालूया अर्धा मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र असं तोडून घातलं आणि त्यानंतर घालूयात आता वाटण. हवं तर तुम्ही तमालपत्रासोबत थोडीशी कढीपत्त्याची पानंही घालू शकता किंवा चिरलेला टोमॅटो देखील. आता वाटण घातल्यावर मस्त असं हे तेलात मिक्स करूयात, परतवून घेऊयात. आणि थोडंसं वाटण परतत आलं की त्यानंतर आता यात घालूया आपण लाल तिखट किंवा मिरची पावडर. आपण इथे 2च हिरवी मिरची वाटणात घातली आहे म्हणून इथे 1 चमचा एवढे मिरची पावडर घालूयात आणि 1 ते 1.5 चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला किंवा तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. आपण धनेही आधीच घेतले होते 1.5 ते 2 चमचा एवढे, मग यात गरम मसालाही घालू शकता अर्धा ते 1 चमचा एवढा. तर सर्व आता हे मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत परतवायचं की वाटणाचं प्रमाण कमी होत नाही, रंग बदलत नाही, तोपर्यंत मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आणि चांगलं तेल सुटायला लागलं की आता यात घालूयात शिजवलेली मटकी आणि मस्त असं मिक्स करूयात. तर वाटणाचा रंग बदलेपर्यंत आपण वाटण मस्त असं परतवून घेतलं होतं तेल सुटेपर्यंत आणि सर्व मटकी आता यात मिसळून घेऊयात.
आणि चांगलं मिसळल्यानंतर आता यात घालूया वाटणातलं पाणी आणि जेवढी आपल्याला रस्सा भाजी हवी आहे तेवढं गरम पाणी घालून हे वाढवून घेऊयात. एकदम मस्त असं हे ढवळून घेतलं. आत्ताच मस्त असं या मटकीच्या रस्सा भाजीला तवंग आला आहे, तेवढाच छान सुगंधही येतोय. आता पहिली उकळी फुटल्यावर यात चवीनुसार मीठ घालूयात. मीठ थोडं अंदाजाने आणि बेताने वापरा, कारण आपण मटकी शिजायलाही थोडं मीठ वापरलंच होतं. आता एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं ढवळल्यानंतर आता मोठ्या आचेवर आपण उकळी आणून घेतली होती. आता गॅस मंद आचेवर करूयात आणि यामध्ये अशी पळी ठेवायची आणि 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेऊयात. थोडीशी कसर राहिलेली मटकी ही मस्त मसाला शिजेल. आता मी गॅस बंद केला. तुम्ही पाहू शकता मस्त असं मटकीच्या रस्सा भाजीला तवंग आला आहे आणि झणझणीत ही मटकीचा रस्सा झालेला आहे. गॅस बंद करून आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. चटकदार आणि चमचमीत झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता खायलाही तेवढीच टेस्टी अशी आहे. घरभर सुगंध पसरला आहे. जेवढी दिसायला मस्त दिसते तेवढीच खायलासुद्धा टेस्टी आहे. तर कणिकही मी आधीच भिजवून घेतली होती. तर इथे मी या मसाल्याच्या भाजीसोबत फुलका बनवणार आहे. अजिबात तेलाचा वापर न करता मस्त वाटून भाजीसोबत फुलका छान लागतो किंवा तुम्ही ज्वारी बाजरीची भाकरी बनवू शकता. तर इथे मी आधी सुरुवातीला एक 5-6 फुलके लाटून घेते, म्हणजे पटपट मग भाजलेही जातात. तर या पद्धतीने घडी न करता असाच हा फुलका लाटून घ्यायचा. नवशिक्यांसाठी सांगते. एक उंडी बनवून घ्यायचं लिंबाच्या आकारा एवढी आणि असे हे फुलके लाटून घ्यायचे. आता दुसराही दाखवते. त्याच पद्धतीने तेवढा गोळा घ्यायचा. गोलसर करून झाल्यानंतर पीठ लावायचे आणि पिठी लावून गोल गरगरीत असा हा फुलका लाटायचा. तर हे पहा, या पद्धतीने आपण आधी एक 5 ते 6 फुलके लाटून घेऊयात. तर इथे मी एक 5-6 फुलके लाटून घेतले. आता भाजून घेऊयात. तर गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा जास्त कडकडीत करायचा नाही, मध्यम असा तवा गरम झाला की मग फुलका टाकायचा आणि सारखा फुलका असा फिरवायचा, अगदी करपू द्यायचा नाही. थोडेसे असे बबल यायला लागले असं वाटलं की पलटवायचा, जास्त ह्या बाजूने भाजायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी असा मी एका बाजूने भाजला. आता मात्र या बाजूने चांगला भाजायचा. गॅस मोठ्या आचेवर न करता मध्यम आचेवर भाजून घेतला चांगला. आणि आता गॅसवर जाळी ठेवून फुलका पलट करायचा, तेव्हा मात्र गॅस मोठ्या आचेवर करायचा. तर तुम्ही पाहू शकता टम्म असा हा फुलका फुगला आहे. हे पहा, तेवढाच लुसलुशीत मस्त झाला आहे. तर दुसराही फुलका त्याच पद्धतीने भाजला आणि जाळीवर ठेवला. उलट बाजूने फुलका जेव्हा आपण जाळीवर ठेवतो तेव्हा मात्र गॅस मोठ्या आचेवर करायचा. मस्त टम्म फुलके फुगतात. सर्व फुलके या पद्धतीने बनवून घेतले. आता गरमागरम थाळी सर्व करूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत मटकीची रस्सा भाजी आपली तयार झाली आहे. खायलाही तेवढी स्वाद आणि चटकदार अशी झाली आहे. नॉनव्हेजसारखाच हा रस्सा लागतो मस्त. भाकरीसोबतही आपण चुरून खाऊ शकतो. ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या कुठल्याही भाकरीसोबत छानच लागतो. तोंडलीची भाजी पाहू शकता, अगदी आपण प्लेनच बनवली साधीच, तरीसुद्धा मस्त अशी झाली आहे. कुठेही आपण पाण्याचा वापर केला नाही तोंडलीच्या भाजीसाठी, तरीही मस्त अशी तोंडली बटाटा शिजला आहे. अगदी साधी प्लेन पण खायलाही तेवढीच मस्त अशी लागते. टिफिनसाठीही बनवू शकता. आणि फुलकाही पाहू शकता किती मऊसूत आणि लुसलुशीत असा झाला आहे. फुलक्यासोबतही वाटण घाटण केलेली भाजी मस्त लागते किंवा भाकरी असेल तर भाकरीसोबतही चुरून खाण्यासाठी फार छान होते. आणि तोंडलीची भाजी चपातीसोबत फार मस्त लागते. फुलक्यासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकतो. तर तुम्ही पाहिलेत 35 ते 40 मिनिटात हा संपूर्ण स्वयंपाक झाला. दोन भाज्याही झाल्यात. एका बाजूला मटकी शिजायला घातली, दुसऱ्या बाजूला भात. पटपट स्वयंपाक पुढे गेला. नवशिक्यांसाठी सांगते, कमीत कमी वेळेत संपूर्ण स्वयंपाक. मटकी थोडीशी वाटून घेतली की मस्त रस्सा मिळून येतो. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.